नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अनेक महिलांना ही एक चूक पडली महागात, पैसे पाठवून सुद्धा खात्यावर झाले नाहीत जमा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरताना अनेक महिलांनी अर्ज व्यवस्थित भरला असून त्याचे चालू असलेल्या बँकेचा तपशील सुद्धा व्यवस्थित भरला होता. पण अर्ज भरताना महिलांकडून एक चूक झाली, ती म्हणजे आधार कार्डशी लिंक असणाऱ्या बँक अकाउंटचा तपशील देणे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3000 रुपये जमा करण्यात आले आहेत. ज्या महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये जमा झाले आहेत त्यांना पुढच्या महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचा नियमित लाभ मिळणार आहे. पण सरकारकडून पैसे पाठवून सुद्धा अनेक महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाहीत. माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना अनेक महिलांनी अर्ज व्यवस्थित भरला होता, त्यांचे चालू असलेल्या बँकेचा तपशील सुद्धा दिला होता. मात्र अर्ज भरताना महिलांकडून एक चूक झाली, ती म्हणजे आधार कार्डशी लिंक असणाऱ्या बँक अकाउंटचा तपशील देणे. महिलांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना त्यांचे आधार कार्ड कोणत्या बँक खात्याशी लिंक आहे हे न तपासताच बँक खात्याबद्दल माहिती दिली आहे. सरकारकडून लाडकी बहीण योजनेचे पैसे पाठवताना आधार क्रमांकाच्या सहाय्याने पैसे पाठवण्यात आले आहेत. त्यामुळे महिलांचे आधार कार्ड ज्या बँकेशी लिंक असेल त्याच बँक खात्यात पैसे जमा करण्यात आले आहेत. यामुळेच जर तुम्ही आधी एखादे अकाउंट उघडले असेल आणि सध्या ते अकाउंट वापरत देखील नसेल आणि जर त्या बँक अकाउंटशी आधार लिंक असेल तरी सुद्धा बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत. तर मित्रांनो, अनेक महिलांच्या बाबतीत असे झाले आहे की महिलांच्या जुन्या बँक खात्यावर पैसे जमा झाले आहेत आणि महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्या झाल्या त्यांच्या खात्यात यापूर्वी मिनिमम बॅलन्स नसल्या कारणाने जमा झालेले पैसे कट झालेले आहेत. तर मंडळी, अशी प्रकरणे समोर येताच सरकारकडून अशा परिस्थितीत महिलांच्या बँक खात्यातून पैसे कट न करण्याचे आदेश बँकांना देण्यात आले आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.